एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
मागील दहा महिन्यांपासून कोकण विभागात नीलिमा नंदू म्हात्रे यांनी त्यांच्या सरपंचपदाच्या राजीनाम्याबाबत अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडील केलेल्या दाव्यानंतर नीलिमा म्हात्रे यांना यश मिळवले असून पुन्हा एकदा नीलिमा नंदू म्हात्रे सरपंचपदावर म्हारळ ग्रामपंचायतीवर विराजमान झाले आहेत.
आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, आपल्या कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, आपले स्थानिक आमदार कुमार आयलानीजी साहेब, त्याचप्रमाणे आपल्या जवळच्याच मतदारसंघाचे आमदार कथोरे साहेब, हिंदूराव साहेब, आमचे मार्गदर्शक, आमचे आधारस्तंभ, आमचे जिल्हाप्रमुख गोपाळजी लांडगे साहेब, राजेंद्र चौधरी साहेब, बुल्लर महाराज, त्याचप्रमाणे माझ्या सन्माननीय सभागृह या ठिकाणी सर्वच पक्षाचे असलेले आपले पदाधिकारी आणि विशेष म्हणजे जनमाताचा माझ्या पाठीमागे असलेला आशीर्वाद आणि त्या आशीर्वादानेच मला आज ही पुन्हा संधी मिळालेली आहे. माझा ग बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेवर आणि न्यायदेवतेवर विश्वास होता आणि त्या विश्वास माझा खरा ठरलेला आहे. मला पुन्हा एकदा या ठिकाणी सरपंच पदाची संधी मिळालेली आहे. मी माझ्या पूर्ण सभागृहाच्या सहकार्याने, सर्व सन्माननीय सदस्यांच्या सहकार्याने त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करेन आणि नक्कीच गावाचा विकासासाठी योग्य ते लोकोपयोगी जे कार्यक्रम असतील ते राबवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.